आज क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या जयंतीच्या निमित्ताने महाराष्ट्र प्रदेश OBC विभागाचे अध्यक्ष यशपाल भिंगे यांनी आयोजित केलेल्या या कार्यक्रमाचे प्रमुख अतिथी, या जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार आदरणीय चव्हाण साहेब, व्यासपीठावर उपस्थित असलेले जिल्ह्याचे अध्यक्ष पावडे साहेब, ज्यांचा सन्मान झाला त्या माझ्या मतदारसंघाच्या प्रभारी डॉक्टर रेखाताई चव्हाण, माझे सहकारी मित्र बालाजी गाडे, व्यासपीठावर उपस्थित असलेले सर्व मान्यवर, खरं म्हणजे 1 जानेवारी हा दिवस आणि 3 जानेवारी असे 2 दिवस देशाच्या सामाजिक आणि राजकीय दृष्ट्या अत्यंत महत्त्वाचे दिवस आहेत. कदाचित काही लोकांना ही कल्पना नसेल, 1818 हे वर्ष देशाच्या इतिहासातलं अत्यंत महत्त्वाचं वर्ष आहे. 1 जानेवारी 1818ला संपूर्ण देशातली पेशवाई संपवायची आणि एक सामाजिक समता प्रस्थापित करणारी व्यवस्था निर्माण करायची या उद्देशातून भीमा कोरेगावचा संघर्ष झाला. त्यानंतर 13 वर्षांनी या देशामध्ये संबंध महिलांच्या मुक्तीची दाता असणारी सावित्रीबाई सातारा जिल्ह्यातल्या एका छोट्या गावामध्ये झगडे पाटलांच्या कुटुंबात जन्माला आली. कल्पना करा, 9 वर्षाची मुलगी आणि 13 वर्षाचा मुलगा यांचं लग्न होतं. अशिक्षित मुलगी बाजारात उघड्यावर जिलबी खात बसलेली एक छोटी मुलगी आणि धर्मप्रचार करणारा एक माणूस जाऊन जाताना त्याला वाटतं जसं एखादं पॉम्पलेट आपण बाजारात वाटतो तसं पुस्तक तिला देतो. ते पुस्तक ती हातात घेऊन जाते आणि घरी गेल्यानंतर नवऱ्याला सांगते की कुणीतरी माणूस चालला होता आणि त्यांनी मला हे दिलं आहे. हा 13 वर्षाचा मुलगा पुस्तक बघतो तेव्हा त्याला असं लक्षात येतं की हे धर्मप्रसाराचं पुस्तक आहे. तो तिला विचारतो, हे तू वाच. ती सांगते मला येत नाही. आणि मग येत नाही तर घेतलंच कशाला?
ती निरुत्तर होते. एक लक्षात असू द्या, या देशामध्ये क्रांतीचा विचार त्याच माणसाने पेरलाय जी माणसं व्यवस्थेनं पिचलेली आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे एक वाक्य लक्षात ठेवा, सहनशीलतेचा अंत झाला की क्रांतीचा उदय होतो. या देशामध्ये सावित्रीबाई फुले, महात्मा फुले हे दाम्पत्य सहज जन्माला आलेलं दाम्पत्य नाही आहे. उच्च वर्णीयाच्या वरातीत गेल्यानंतर अपमानास्पद ती वरात सोडावी लागली. गोविंद फुल्यांचं पोरग मुळा आणि मुठेच्या एका झाडाखाली रडत बसलाय. जाणारी येणारी लोक पाहत आहेत, पण ती कोणती माणसं आहेत ज्यांच्या कमरेला झाडाचा फाटा आहे आणि गळ्यात गाडगं बांधलेलं आहे. काही माणसं त्या मुलाकडे जातात आणि विचारतात, का बसलास? तो सांगतो, रात्री मित्राच्या वरातीत गेलो होतो, माझा अपमान झालाय आणि म्हणून बसलो. ही माणसं हसली, कसला अपमान झालाय तुझा? तू त्यांच्या वरातीत गेला होतास, त्यांनी तुला हाकलून लावलाय, हा तुला अपमान वाटतो. तू आमच्याकडे बघ, आमच्याकडे आमची थुंकी सुद्धा जमिनीवर पडू नये म्हणून ज्यांनी आमच्या गळ्यात गाडगं बांधलं, आमच्या पायाच्या धुळीनं आमचे पावलं जमिनीवर उमटू नये म्हणून चालल्यानंतर झाडाच्या फाट्यानं ती पुसली जावी म्हणून आमच्या कमरेला त्यांनी झाडाचे फाटे बांधले. हे जगणं आम्ही जगतोय तरी आम्हाला काही वाटत नाही, तुला एक अपमान इतका सहन होत नाही. हे ऐकल्यानंतर या पोराच्या लक्षात आलं, ही माणसं स्वाभिमान शून्य आहेत आणि जर यांचा स्वाभिमान जिवंत करायचा असेल तर ही माणसं शिकली पाहिजे. आणि इथेच महात्मा फुलेंना ते वाक्य सुचलं की गतीविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना वित्त गेले, वित्तविना शूद्र खचले आणि हे सगळे अनर्थ एका विद्येने केले. हा विचार अपमानातून आला. हा देश असा उभा राहिला नाहीये. हा देश अनेक लोकांच्या बलिदानातून, त्यागातून आणि समर्पणातून उभा राहिला, लक्षात असू द्या. सावित्रीबाई फुलेंची जयंती साजरी करणं म्हणजे नक्की काय करणं? कोण आहे सावित्री? आज महिलांच्या स्टेटसवर आम्ही जेव्हा बघतो तेव्हा 3 जानेवारीला खरं म्हणजे सगळ्या महिलांच्या स्टेटसवर सावित्री असायला हवी आहे. दुर्दैवानं असत नाही, पण वडाच्या झाडाला फेऱ्या मारायचा दिवस असता आणि मेलेला पती जिवंत आणणाऱ्या सावित्रीचं गुणगान करायचं असतं तर सगळ्या महिलांच्या स्टेटसवर चांगले कपडे घालून स्वतःचे वडाच्या झाडाला फेऱ्या मारण्याचे स्टेटस आपल्याला दिसले असते.
पण ज्या सावित्रीने ही वेळ आणली त्या सावित्रीच्या जन्मदिवसाचं आम्हाला काहीही वाटत नाही. हा विचार केला पाहिजे की नाही? म्हणजे महिलांच्या जन्माचं स्वागत आम्ही फक्त फोटो सेशनसाठी करायचंय का? आणि मग या सगळ्या गोष्टींचा जेव्हा विचार होतो तेव्हा जी विचारधारा आहे, या देशामधली एक विचारधारा आहे की जी तुम्हाला माणूस म्हणून जगू देत नाही, आणि एक विचारधारा आहे की जी तुम्हाला फक्त माणूस म्हणून जगवण्यासाठी प्रयत्न करते, ती विचारधारा महात्मा फुलेंची आहे. भारतामधली सगळी माणसं या व्यवस्थेला डायजेस्ट होऊ शकतात, फक्त एकच माणूस असा आहे की जो या व्यवस्थेला डायजेस्ट होत नाही, त्याचं नाव आहे महात्मा फुले. कारण महात्मा फुलेंनी या देशातल्या व्यवस्थेच्या मुळाला हात घातलेला आहे. या देशात देव धर्म ही संकल्पना त्यांनी नाकारली. कुणीतरी निर्मिक आहे, निसर्गाची संकल्पना स्वीकारली आणि मग इथली सगळी व्यवस्था हादरून गेली आहे. अनेक वक्त्यांनी बालाजीनं उल्लेख केला, सगळ्यांनी उल्लेख केला की सावित्रीबाईंना काय त्रास झाला. मला असं वाटतं की सावित्रीबाईंना काय त्रास झाला याची जाणीव जरी आपण ठेवली आणि त्या दृष्टीने आपण जर पुढे गेलो तर सावित्रीच्या या जयंतीच्या निमित्तानं आपण एकत्रित येऊन हे कार्यक्रम करतोय याचं औचित्य आपल्याला चांगलं दिसू शकतं. आणि म्हणून आपण या सगळ्या घटना, खरं म्हणजे आज सगळी निवडणुकीची घाई आहे, या निवडणुकीच्या घाईमध्ये हा कार्यक्रम आहे. म्हणजे मी सावित्रीबाई फुलेंच्या जीवनावर तास दोन तास चांगलं तुमच्याशी बोलू शकतो, मी सावित्री तुमच्यासमोर चांगलं मांडू शकतो. फक्त मला एक गोष्ट तुम्हाला सांगायची, म्हणजे आपण काय केलं म्हणजे सगळेजण मिळून हा जो विचार, म्हणजे सावित्रीबाईंचा जो विचार आहे ना, हा विचार जर पुढे घेऊन जायचा असेल तर तुम्हाला त्या कालखंडातली परिस्थिती बघावी लागेल. ज्या कालखंडामध्ये सावित्रीबाई फुलेंचा जन्म झाला तो कालखंड प्रचंड वाईट आहे. आज गप्पा मारायला काही जात नाही, आज चर्चा करायला काही जात नाही, आज धाडसानं मुली बोलतात, महिला बोलतात, मी त्याला फाडून काढेन, असं करीन तसं करीन. परंतु सावित्रीबाई ज्या काळात जन्माला आल्या त्या काळातली कल्पना करा काय असेल. म्हणजे बालहत्यागृह, म्हणजे बालहत्यागृहाच्या विरोधात जी आंदोलनं झाली या देशामध्ये, तुम्हाला कल्पना नसेल की सावित्रीबाई यांनी फक्त शिक्षणाचं काम केलंय असं डोक्यातलं काढून टाकायचं. 1 जानेवारी 1948 ला सावित्रीबाईंनी जी मुलींची पहिली शाळा काढली, सयाजीराव गायकवाड सारख्या एका उमदा राजकर्ता, महाराष्ट्राच्या मातीतला पोरगा जो बडोद्यात जाऊन राजा झाला, त्या राजाला वाटलं की मी महाराष्ट्राचं काही देणं लागतो, महाराष्ट्रात जी लोक काम करतात त्यांना मी मदत केली पाहिजे. आणि म्हणून सयाजीराव गायकवाडांनी हे उपलब्ध करून दिलं पुण्यामध्ये तुम्हाला भिडेवाडा. हे आपल्याला सांगितलं जातं भिडेवाडा यांचा आहे त्यांचा आहे, हे खोटं आहे. हे सयाजीराव गायकवाडांची प्रॉपर्टी आहे, ही त्यांची मालमत्ता आहे. सयाजीराव महात्मा फुलेंच्या निधनानंतर सुद्धा सावित्रीबाईंच्या कवितेचा कविता संग्रह प्रकाशित झाला पाहिजे म्हणून त्यांनी 93-94ला त्या पुस्तकाची मदत केली आणि म्हणून सावित्रीबाईंची कविता पुस्तकं जी 2-3 पुस्तकं उपलब्ध आहेत ती आपल्याला भेटू शकतात. सावित्रीबाई केवळ शिक्षिका नव्हत्या, केवळ मुख्याध्यापिका नव्हत्या. सावित्रीबाई फुले यांनी या महाराष्ट्रात किंबहुना देशात जो केशवपणाच्या विरोधातला संघर्ष केला तो त्यांनी केला. विधवांच्या पुनर्विवाहाचा संघर्ष सावित्रीबाईंनी केला. अहो मला सांगा, काही लोक विचारतात तुमचा आणि फुलेंचा काय संबंध आहे, तुमचा आणि सावित्रीबाईंचा काय संबंध आहे. आपण स्टेटसवर आज सावित्रीबाई ठेवली की कुणीतरी फोन करणार, तुम्ही माळी आहात का? म्हणजे आमच्या स्टेटसवर कोणत्या राष्ट्रपुरुषांचा फोटो आहे त्याच्यावर तुम्ही आमची जात ठरवणार का? आणि जर हे वातावरण देशात असेल तर या देशासाठी हे चांगलं नाहीये, या देशाचं भविष्य चांगलं नाहीये. हा देश विनाशाच्या वाटेवर ज्या लोकांनी नेलाय त्या लोकांना कदाचित हा धडा भेटला पाहिजे की आम्ही या देशाची मनुवादी व्यवस्था, एकूण जे 21 मनु झाले आपल्याकडे, त्या 21 मनूपैकी कुठला तरी एका मनून ही मनुस्मृती लिहिली. आज या देशामध्ये हिंमत कशी होती की या देशामध्ये मनुचं तत्वज्ञान किंवा मनुचं संविधान आलं पाहिजे असं म्हणण्याची हिंमत कशी होऊ शकते? महाराष्ट्रामध्ये, ज्या महाराष्ट्रामध्ये महात्मा गांधी सारखा एक मोठा विचार सगळ्यांनी स्वीकारलेला असताना त्यांची हत्या करणाऱ्या त्या गुंडांची, त्या हिंस्र माणसांची पूजा केली जाते, ही किती वाईट गोष्ट आहे. आणि तरी सुद्धा काँग्रेस पक्षातला कार्यकर्ता चेतत नाही, पेटत नाही. उलट सत्ता बदलली की पक्ष बदलतो आणि सगळं त्याला गोड नाव देतो की मी विकासासाठी गेलो. नेमकं विकास कशाचा करायचा असतो माहित नाही आणि आपण टाळ्या वाजवतो. ग्रामीण भागातला माणूस खरं प्रामाणिक आहे आज सुद्धा. त्याला वाटतं की हा शेतकऱ्यावर अन्याय करणारा विचार आहे, त्याला वाटतं हा कामगारावर अन्याय करणारा विचार आहे, त्याला वाटतं की हा जो विचार या देशात आणि राज्यात चाललाय तो चांगला नाही. मी खरं म्हणजे माझ्या सगळ्या महिला भगिनींना विचार करतो, म्हणजे सांगू इच्छितो की आता आपण सगळेजण मिळून एक प्रयत्न करूया. एक लक्षात ठेवा, आपण काही संकल्प करूया या निमित्ताने की माझ्याकडे गाव आहे, त्या गावामध्ये पाण्याची चळवळ चालते. त्या सरपंचाला मध्यंतरी विचारलं की तुम्ही या कामात किती प्रगती केली आहे? त्या सरपंचाने दिलेलं उत्तर असं होतं, जगात जर पाण्याशिवाय माणसं मरायला सुरुवात झाली तर जगातला मरणारा शेवटचा माणूस मी असेल. विचार करा तो किती स्वयंपूर्ण आहे. जगातलं सगळं पाणी जेव्हा संपेल तेव्हा माझ्या गावातलं पाणी संपेल, इतकं पाणी मध्ये मी स्वयंपूर्ण आहे. मला वाटतं की विचाराच्या बाबतीत आपण हा विचार केला पाहिजे. वैचारिक लढाई जेव्हा सुरुवात होईल तेव्हा वैचारिक लढ्यातला शेवटचा सैनिक मी असेल. म्हणजे माझ्या पुढे किती मरतील याच्याशी माझं काही घेणं देणं नाही, पण शेवटचा मी असेल. मला वाटतं की सावित्रीबाई फुलेंच्या जयंतीच्या निमित्तानं हा आपण विचार करूया. महात्मा फुलेमध्ये ती हिंमत आली हंटर आयोगासमोर जाऊन बोलण्याची. कारकुनाचं शिक्षण निर्माण करणारे तुम्ही, आम्हाला हे तुमचं शिक्षण नको, हे नाकारला त्यांनी. सार्वजनिक सत्याग्रह करताना महात्मा फुलेंनी सत्यशोधक धर्माची स्थापना केली, एक नवा धर्म देशाला दिला, समाजाला दिला. मला वाटतं की महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुलेचे सगळं काम ज्यांनी ज्यांनी वाचलं त्याच्या लक्षात येईल की हे कुटुंब केवळ समाजसेवेसाठी जगलं नाही, तर समाजसेवेसाठी त्यांनी प्राण दिला. एका ब्राह्मण कुटुंबातल्या विधवा बाईच्या पोटी जन्माला आलेला यशवंत त्यांनी दत्तक घेतला. त्या यशवंतला त्यांनी डॉक्टर केलं आणि प्लेगच्या साथीमध्ये यशवंतला बोलावून घेऊन प्लेग रुग्णांची सेवा करताना सावित्रीबाईंना जीव द्यावा लागला. विचार करा, दुसऱ्यासाठी समर्पण करून जगण्याची जी परंपरा आहे ती सावित्रीची परंपरा आहे. ती सावित्रीची परंपरा आपण सगळेजण मिळून जगूया. मी काँग्रेस पक्षाच्या सर्व नेत्यांना विनंती करतो की लक्षात असू द्या की कुणी अमृत पिऊन आलेलं नाही. 30-40 वर्ष काँग्रेसनं सत्ता केली, आता भारतीय जनता पार्टीची सत्ता आहे. भारतीय जनता पार्टी काही अंतिम पक्ष नाही, त्यांचा विचार अंतिम नाही, पण या काळात काँग्रेस पक्षासंग जो राहील तो मात्र येणाऱ्या 10 वर्षात, 5 वर्षात काँग्रेस पक्षाचा चांगला कार्यकर्ता आणि चांगला नेता होण्याची त्याला संधी आहे. आपला विचार आपण जपून ठेवला पाहिजे. आणि जसं भिंगे सर म्हणाले तसं काँग्रेस पक्षाने सुद्धा या देशातल्या, महाराष्ट्रातल्या वंचित, उपेक्षित, अल्पसंख्याक, दलित या सगळ्यांना घेतलं पाहिजे. बरोबर, भारतीय जनता पार्टी फक्त ओबीसीचं डीएनए सांगते आणि ओबीसीवर अन्याय करते, ही वस्तुस्थिती आहे. आणि म्हणून हा सगळा विचार घेऊन जाताना सावित्रीबाईंच्या जयंतीच्या निमित्तानं आपण एक नवा विचार घेऊया. मी फक्त जाताना तुम्हाला एक गोष्ट सांगतो, म्हणजे मी तसा व्यक्तिगत नांदेड शहराची जाण आणि भान असलेला कार्यकर्ता आहे. 2016ला मी या शहराचा प्रभारी होतो आणि त्याच्या आधी 2007ला, 2007-8ला जेव्हा गंगाराम खंदरवाड आमचे आमदार होते तेव्हा जनता दलाचे मी डाव्या विचारात होतो. त्यामुळे या शहराचे आणि या जिल्ह्याचं मला हे आहे. मला फक्त एवढंच सांगायचंय की या शहरामध्ये तुमची उपद्रव क्षमता एवढी असली पाहिजे की तुमच्याशिवाय कोणतंही सरकार बनणार नाही, कुणाचीही सत्ता येणार नाही. इतकी माणसं आपण नांदेडमध्ये निवडून आणली पाहिजे. तुमचा उपद्रव दिसला तर लोक तुम्हाला राम राम घालतील, लक्षात असू द्या. तुमचा उपद्रव दिसला नाही तर लोक तुम्हाला घाबरणार नाहीत. एक तर तुमच्याजवळ प्रचंड द्रव्य असलं पाहिजे, नसता तुमच्याजवळ प्रचंड उपद्रव असला पाहिजे. या दोन शक्ती जर आपण या निवडणुकीत निर्माण करू शकलो तर नांदेड महानगरपालिकेमध्ये खासदारांच्या नेतृत्वाखाली आपण एक सक्षम महानगरपालिकेमध्ये ताकद.
म्हणून उभे राहू, कारण ही निवडणूक झाल्यानंतर आपल्या समोर पुन्हा 4 वर्ष निवडणूक नाहीये, पुन्हा लोकसभेपर्यंत कुठली निवडणूक नाहीये. कार्यकर्ते सांभाळून ठेवणं ही मोठी गोष्ट आहे, ही कार्यकर्ता जपून ठेवणं ही मोठी गोष्ट आहे. ही गोष्ट कशी असते याचं एक छोटी गोष्ट सांगतो सगळ्यांना. माझ्यानंतर जेव्हा जेव्हा भाषण करायचे तेव्हा तेव्हा तुम्हाला सगळ्यांना सांगता येईल अशी गोष्ट सांगतो. ती गोष्ट एवढीच आहे, त्या गोष्टीचं शेवट फक्त ऐका. ती गोष्ट अशी आहे, एकदा मी रस्त्यानं चाललो होतो, मला माझा एक मित्र म्हणाला, दादा आपण चहा पिऊया. आम्ही चहा प्यायला गेलो. चहा पित असताना असं लक्षात आलं, एक 10 वर्षाचं पोरग आपल्याकडं पाहतंय सातत्याने. मी मनात विचार केला, या रस्त्याने मी कधीच गेलो नाही, पण हे पोरग माझ्याकडे का बघत असेल? मी टाळण्याचा प्रयत्न केला, पण एखादी गोष्ट जशी आपण टाळण्याचा प्रयत्न करतो तसं त्याच्याकडे जास्त लक्ष जातं. हे वैशिष्ट्य आहे. ज्या दिवशी उपवास करतो त्या दिवशी जेवायची जास्त इच्छा होते, म्हणजे हे वैशिष्ट्य आहे. पुन्हा पुन्हा माझं लक्ष त्या पोराकडे चाललं तर पोरगं एकटक माझ्याकडेच पाहत होतं. मला आश्चर्य वाटलं, काय झालं असेल. मी चहा पिला, कप ठेवायला गेलो, माघारी फिरलो, पोरग गायब. आता मी त्याला शोधत होतो की कुठं गेलं असेल, ते का बघत असेल. आणि शोधता शोधता असं लक्षात आलं, एक झाड आहे, झाडाचं मोठं खोड आहे, त्या खोडाच्या आडून ते दडलं. मी जवळ गेलो, त्याला जवळ घेतलं आणि विचारलं, बाळा तू का बघतोयस माझ्याकडे? तो काहीच बोलला नाही. परत विचारलं, अरे बाळा का बघतोयस? ते बोललं काही नाही, पण त्यांनी दोन्ही हात पुढे केले. त्याच्या हातामध्ये, एका हातामध्ये कोऱ्या पानाची वही होती आणि दुसऱ्या हातामध्ये कांडी संपलेला पेन होता. माझ्या लक्षात आलं, मी 10 रुपये काढली, त्याला देऊ लागलो, तो नको म्हणाला. मी म्हणालो का? तो म्हणाला कांडीच घेऊन जा. मी त्याला जवळ घेतलं, दुकानावर गेलो, कांडी घेतली, त्याला दिली. उरलेली 9 रुपये खिशात टाकताना मी त्याला असं म्हणालो, कांडी 1 रुपयाला होती, मी तुला 9 रुपये तुला राहणार होते, तू पैसे न घेता कांडी का घेतलीस? ते पोरग म्हणालं, काका आई असं म्हणाली, तुला जेव्हा केव्हा गरज लागेल तेव्हा लोकांना मदत मागत जा, पण लक्षात असू दे, तुला जेवढी लागेल तेवढीच मागत जा, कारण तुझ्या गरजेपेक्षा जर जास्त घेतलीस तर ती कुणाच्या तरी वाट्याच्या घेतली असा त्याचा अर्थ होतो. आश्चर्य वाटलं की एवढ्या लहान पोराला हे कळतंय. मी त्याला म्हणलं, तुला एक प्रश्न विचारू का? ते म्हणलं विचारा. मी त्याला म्हणालो, बाळ मला सांग, ही कांडी तुला हवी आहे म्हणून इथं किती वेळ झाला उभा आहेस? तो म्हणाला 4 तासापासून. 4 तासात किती माणसं गेली? तो म्हणाला 500. 4 तास उभा आहेस, 500 माणसं गेली, तू त्यांना कांडी न मागता मला का मागितलीस? त्यानं दिलेलं उत्तर जागतिक दर्जाचं होतं. तो म्हणाला, काका 4 तास झालं उभा आहे, 500 माणसं गेली, मी प्रत्येक माणसाच्या खिशाकडे पाहत होतो, मला कोणत्याही माणसाच्या खिशाला पेन दिसला नाही, तुमच्या खिशाला पेन दिसला. माझी खात्री पटली, ज्याच्या खिशाला पेन तर तोच क्रांती देऊ शकतो. लक्षात असू द्या, तुमची गरज काय आहे आणि ती गरज कोण पूर्ण करू शकतं हे ज्याला कळतं तोच महात्मा फुले होतो, तीच सावित्री होती. या समाजाची गरज काय आहे हे सावित्री आणि महात्मा फुलेंना कळलं, म्हणून या देशात ज्ञानाची गंगा सुरू झाली, म्हणून हा देश ज्ञानवंतांचा गुणवंतांचा निर्माण होऊ शकला. तो देश आम्हाला पुन्हा निर्माण करायचा असेल तर आम्ही सुद्धा ती गोष्ट शिकली पाहिजे जी गोष्ट तुम्हाला परिवर्तनाच्या वाटेवर घेऊन जाईल. बाबासाहेबांचे एक वाक्य लक्षात ठेवा, जा आणि तुमच्या भिंतीवर लिहून ठेवा, तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं आहे. जर तुम्हाला या देशाची शासनकर्ती जमात बनायचं असेल तर तुम्हाला हे सुद्धा लक्षात ठेवावं लागेल की राजकारण आणि सत्ता अशी एक गुरुकिल्ली आहे ज्या किल्लीनं देशाच्या कोणत्याही दरवाजाचं कुलूप उघडता येऊ शकतं. जर ते कुलूप उघडायचं असेल तर ही सत्ता तुम्हाला घ्यायची असेल तर तुम्हाला सावित्री स्वतःमध्ये शोधावी लागेल, तुम्हाला महात्मा फुले स्वतःमध्ये शोधावं लागेल, तुम्हाला छत्रपती शाहू महाराज स्वतःमध्ये शोधावं लागेल, तुम्हाला साहित्यरत्न अण्णाभाऊ साठे स्वतःमध्ये शोधावं लागेल, तुम्हाला अहिल्यादेवी होळकर स्वतःमध्ये शोधावी लागेल, तरच हे शक्य होईल. आणि हे जर शक्य करू शकलो आपण तर आपण त्यांना धडा देऊ शकतो. जे जे लोक तुम्हाला सोडून गेलेत त्यांच्यासाठी एक छोटी गोष्ट सांगतो आणि थांबतो. जे लोक तुम्हाला सोडून गेलेत त्यांच्यासाठी हा शब्द असला पाहिजे की एकदा ही गोष्ट तुम्ही सगळ्यांनी ऐकलेली आहे, फक्त मी त्यात अपडेट केली आहे थोडीशी. ही गोष्ट तुम्ही ऐकली आहे. गोष्ट कोणती? एक व्यापारी होता, तो टोप्या विकायला जायचा, टोप्या विकून परत यायचा, एका झाडाखाली झोपायचा, झोपला की झाडावरची माकडं यायची, त्याच्या टोप्या तो वर उचलून घेऊन जायचे. हा झोपेतून उठायचा, बघायचा आणि त्याच्या डोक्याखाली एक टोपी असायची, तो तो टोपी झाडायचा. तो जशी टोपी झाडत तसं माकडं झाडायचे बघून ते, तो डोक्यावर घालायचा, सगळी माकडं टोपी डोक्यावर घालायचे. हा जोरात जमिनीवर आपटायचा, सगळी माकडं जमिनीवर आपटायचे, टोप्या खाली पडायचे, त्याच्या टोप्या गोळा करायचा, निघून जायचा. हे वर्षानुवर्ष चाललं होतं. बघा, याच्यात आपण अपडेट एवढंच केलं, कारण अपडेट ही फार मोठी गोष्ट आहे. आपण मोबाईल सुद्धा अपडेट करतो अधूनमधून. ही गोष्ट अपडेट केली आपण कशी? हे असं व्हायचं, हा माणूस म्हातारा होतो आणि हा नातू व्यापारी होतो. तो नातू व्यापारी झाल्यावर हा व्यापारी त्याला सांगतो, बाप्पा हे व्यवसाय करायला जाताना इथे इथे वेळ होतो, दुपार होते, तिथे मी झोपायचो, पण तिथे माकडं फार आहेत, तुझ्या टोप्या ते वरी घेऊन जातील, तू असं असं करायचं, मग ते खाली टाक. नातवाला ते पटतं. नातू एक दिवशी बाजारला जातो, परत येतो, झोपतो, माकडं टोप्या घेऊन वरी जातात. हा उठल्यावर लक्षात येतं आणि त्याला आजोबाची गोष्ट आठवते. तो ती टोपी घेतो, झाडतो, डोक्यावर घालतो, माकडे डोक्यावर घालतात. हा पुन्हा झाडतो, खाली टाकतो जमिनीवर. माकडं टोप्या खाली टाकत नाही. लक्षात ठेवा, या नातवाला प्रश्न पडतो, आजोबांनी सांगितलं होतं की तू डोक्यावरची टोपी जमिनीवर टाकलीस की ते सुद्धा टाकतील. आज मात्र यांनी टाकली नाही, काय कारण असेल? तो विचार करताना वरी माकडाकडे बघतो. त्या माकडापैकी एक लहान माकड खाली उतरतं, त्याच्याजवळ येतं आणि त्याला जोरात कानफडीत मारतं आणि त्याला एवढंच म्हणतं, का रे, तुला एकट्यालाच आजोबा होता का? आम्हाला बी होता ना आजोबा, त्याने आम्हाला बी सांगितलंय तुला असं फसवलं जाईल पुढच्या पिढीत म्हणून, आणि म्हणून आता आम्ही फसणार नाही. काँग्रेसच्या कार्यकर्त्याला ज्यांनी ज्यांनी फसवलंय ते लक्षात ठेवा आणि त्यांना पुढच्या निवडणुकीत हे दाखवून द्या, काय आजोबा तुला एकट्यालाच नव्हता, आजोबा आम्हाला बी होता. हे जर करू शकलो तर मला वाटतं की हे सगळं पुढे घेऊन जाता येईल. आणि म्हणून भिंगे सर, तुमचं खरं म्हणजे कौतुक. माझ्या दृष्टीनं डोके किती आहे याला काही महत्व नाही, त्या डोक्यात काय आहे विचार याला महत्व आहे. म्हणून 5 एक विचाराची माणसं क्रांती करू शकतात याच्यावर माझा विश्वास आहे. एक गांधी उठले आणि साबरमती घडलं, एक महात्मा फुले वाटलं, ज्ञानाची क्रांती झाली, एक बाबासाहेब उठले आणि देशाला संविधान मिळालं. आणि म्हणून हे सगळं परिवर्तन हा पचवायला विचार अवघड आहे, पण लक्षात असू द्या की आपण इतक्या विकृतीच्या वातावरणात आहे की ही जर विकृती संपवायची असेल तर आपल्याला मानवी जगण्याची संस्कृती पुन्हा निर्माण करावी लागेल आणि ती ज्ञानातून भेटेल. ती ज्ञानाची संस्कृती आपण सावित्रीच्या जन्मदिवसाच्या निमित्तानं पुढे घेऊन जाऊया. ग्रामीण भागात आणि शहरात काँग्रेस पक्षाच्या विचाराचं एक वादळ आपण निर्माण करूया. या देशाचे नेते आदरणीय राहुल गांधी, सोनिया गांधी, प्रियंका गांधी, महाराष्ट्राचे अध्यक्ष हर्षवर्धनदादा सपकाळ, माझे नेते आदरणीय बाळासाहेब थोरात साहेब, या सगळे महाराष्ट्रामध्ये विजय वडेट्टीवार साहेब, हे सगळे प्रामाणिकपणे प्रयत्न करतायत की हा सगळा विचार आपण शेवटपर्यंत न्यायचा. या देशात हा विचार संविधान वाचवणारा विचार आहे. जर या देशाचं संविधान वाचलं नाही तर आपल्या सगळ्यावर वाईट दिवस येऊ शकतात. संविधान वाचलं नाही तर अजून काय काय घडेल सांगता येत नाही. या देशात मनुवादी व्यवस्था, या देशात हुकुमशाही व्यवस्था येते की काय अशी शंका आहे. आणि ह्या सगळ्या वादळामध्ये एक ज्योत आपण जिवंत ठेवू, त्या ज्योतीचं नाव आहे सावित्री आणि क्रांती ज्योत. ही क्रांती ज्योत पुढे ठेवूया, एवढ्याच या निमित्तानं व्यक्त होतो. शेवटी माणसासाठी जगावं, माणसासाठी मरावं, बाळा माती लय थोर तिला कसं विसरावं, जन्मलो आम्ही मातीत किती कुणाला माहिती, कापराच्या ढिगात कधी भेटणार वाटती. हा विचार थोडा पुढे घेऊन जाऊ आणि अगदी नादो मानवांच्या शब्दात सांगायचं झालं तर मोडलेल्या माणसांचे दुःख ओले झेलताना, अनाथांच्या उशाला दीप लावून झोपताना, कोणतीन जात ज्यांची कोणताना धर्म ज्यांना, दुःख ओले दोन अश्रू माणसांचे माणसांना, हा विचार पुढे घेऊन जाण्यासाठी सावित्रीच्या जयंतीच्या निमित्तानं सगळ्यांना शुभेच्छा देतो, अभिवादन करतो आणि थांबतो. जय हिंद, जय भारत.
क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले.